नमस्कार, मी किरण आयरे. किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी शेवची खीर कशी बनवायची ती बघणार आहोत. ही खीर खायला खूप टेस्टी लागते आणि झटकेपट बनली जाते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर इथे मी साखर, शेव, दूध, तूप, वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम आणि मनुका घेतलेला आहेत. तर मी पॅन घेते आणि पॅनमध्ये मी तूप घालते. तूप घातल्याने खीरला खूप छान अशी टेस्ट येते. तर इथे तूप छान गरम झाले. आता यामध्ये आपण शेव घालूया. तर ही शेव मी घातली आहे आणि छान आपण तुपावरती परतून घेणार आहोत. तर मी इथे जाड शेव घेतलेली आहे. तुम्ही बारीक शेव मिळते तीही घेतला तरीही चालेल. आता ही आपण छान अशी भाजून घेणार आहोत तुपावरती. तर हे बघा, इथे कलर चेंज झाला आहे, म्हणजे ही शेव चांगली भाजली आहे. तर यामध्ये आता आपण दूध घालणार आहोत. तर मी आता दूध घालते. तर इथे तुम्ही दूध आणि पाण्याचा वापर केला तरीही चालेल किंवा तुम्ही फक्त दूध घातला तरीही चालेल. तर इथे मी आता परत छान असे मिक्स करून घेते. हे बघा, ही शेव आहे ही सुरुवातीला चांगली शिजायला पाहिजे. त्यानंतर यामध्ये आपण साखर घालायची आहे, नाहीतर आधीच आपण साखर घातली तर शेव शिजायला थोडा वेळ लागतो. हे बघा, इथे छान अशी उकळ आलेली आहे. तर छान शेव शिजली. आता यामध्ये मी साखर घालते, ड्रायफ्रूट्स घालते मी आणि वेलची पावडर घालते आणि हे आपण परत छान असे मिक्स करून घेणार आहोत. आणि इथे ह्या शेवला परत आपण चांगली उकळ काढून घ्यायची आहे. ही खीर आहे ही झटकेपट बनली जाते. तर इथे ही खीर करताना खूप सुगंध येत आहे. तर ही खीर तुम्ही गणपती बाप्पासाठी नक्की करा. तर इथे बघा, छान अशी उकळ आलेली आहे आणि आता ही खीर तयार आहे. ही खीर तुम्ही पुरी किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. तर ही खीर आता तयार आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.